डोक्यात साठवावं लागतं, मग ते तुम्हाला इथं आठवावं लागतं आणि मग तुम्हाला पटवावं लागतं. एवढ्या थोडक्या वयामध्ये इतकं सुंदर कीर्तन आज या ठिकाणी जयहरी महाराजांनी केलं, त्यांचं मी या ठिकाणी खरं तर सर्व ग्रामस्थांच्या वतीनं कौतुक करतो आणि त्यांचा आभार मानतो, त्यांचं हार्दिक स्वागत करतो की त्यांची इथून पुढेही अशीच उत्तरोत्तर प्रगती हो, हीच महादेव बाबाच्या चरणी, नगर नारायण महाराजाच्या चरणी आणि चनापा महाराजाच्या चरणी मी विनंती करतो की त्यांची अशीच उत्तर उत्तर इथून पुढे ही चांगली प्रगती हो. ईश्वरीताईचा आता महाराजांनी कालच सांगितलं की तिला सुद्धा या ठिकाणी आता भागवताचा अभ्यास करायचा आहे. खरं तर ते पुढल्या वर्षीपर्यंत ते भागवत सांगू शकते इतकी तीही या ठिकाणी तयार झालेली आहे. म्हणून तिचंही मी या ठिकाणी खरं तर वकील साहेबांचंही कौतुक करतो की त्यांनी आपली मुलं या परमार्थाच्या वाटेवरती त्यांना आणण्याचा प्रयत्न केला, म्हणून त्यांचं या ठिकाणी माझ्या वारकरी संप्रदायाच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो. आणि उत्कृष्ट कीर्तन आज या ठिकाणी महाराजांनी केलं त्याबद्दल मी त्यांचं ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो.